शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. माझं सगळं आवरलं गेलं, जेवणं पण झाले आणि भांडे वगैरे घासले. आणि पाऊस अजिबात शांत व्हायला तयार होत नाही. आज सकाळपासून वातावरण एकदम खराब काढलं आहे आणि एवढं खराब वातावरण आहे तर तुम्हाला पावसाचा पण आवाज येत असेल. पाऊस अजिबात शांत राहत नाही आणि हे वातावरण एवढं चेंज होत राहत आहे क्लायमेट, तर त्याच्यामुळे त्रिशा आणि नविका रात्रीपासून त्यांची तब्येत खराब झालेली आहे. तर त्रिशाला खोकला येतोय आणि थोडासा कफ बांधल्यासारखा झाला आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छान अशी रेमेडीज सांगणार आहे. ती रेमेडी घरगुती कोणती आहे हे मी सांगणार आहे की जो जुन्यातला जुना खोकला असेल तो जुना खोकला चालला जाईल आणि खोकला येणार नाही किंवा खोकला बंद होऊन जाईल. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला घरगुती एक उपाय सांगणार आहे. तर तो उपाय कोणता आहे हे आपण पहिले बघू आणि त्यानंतर मला करायचा आहे चिवडा. तर चिवडा कशासाठी करायचा आहे आणि चिवडा मी का करणार आहे हे पण तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु आज पहिले चिवडा करून घेऊ. आणि त्रिशाला हा जो रामबाण उपाय आहे हा उपाय आज सकाळीच तिला खोकला सुरू झाला आणि आता हा रामबाण उपाय मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया. तर हे जे आहेत ना हे दोन पावडर आहेत. एक आहे सुंठ पावडर आणि एक आहे ज्येष्ठमध पावडर असतं, ज्येष्ठमधचं. तर ज्येष्ठमध चूर्ण असतं, हे कुठल्याही पतंजली शॉपमध्ये किंवा आयुर्वेदिक शॉपमध्ये हे मिळून जातात. तर यांना मी करते काय, पोहे खायचा आपला आपण ज्याच्याने पोहे खायचा स्पून असतो तर टेबल स्पून, तो एक टेबल स्पून ज्येष्ठमध पावडर घेते. आता हे सकाळी झोपेमधनं उठल्यानंतर म्हणजे चार टाईम पुरेल एवढं हे मेजरमेंट असतं. तर हे एक हा स्पून घ्यायचा. आता तसं बघायला गेलं तर त्रिशाला हे तीन टाईम होईल एवढं मी घेते, कारण सकाळ तर गेलेली आहे, सकाळी काही झालं नाही माझ्याकडून स्वयंपाकाच्या गडबडीमध्ये, म्हणून आता तीन टाईम गोळी बनेल असं मी बनवणार आहे. त्याच्यामुळे आता सुंठ पावडर पण जवळजवळ माझं संपण्यात आलं आहे, कारण की खूपच परिणामकारक आणि लाभदायक असा असा हा रामबाण उपाय आहे. तर मी हे समप्रमाणात दोघं घेऊन घेतले, सुंठ पावडर असो किंवा मग ज्येष्ठमध पावडर, हे दोघं घेतले आणि दोघं मिक्स करून घेतले. हे दोघं मिक्स केले. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना, याच्यात आपल्याला हे माझ्याकडे तिळाचं तेल आहे, तिल ऑइल, हे तिळाचं तेल आहे. हे एक स्पून एक स्पून पोहे खाण्याचं एक स्पून तिळाचं तेल घ्यायचं, एक घ्या दीड घ्या.
हे एक स्पून घेतलं आणि त्यानंतर याला वार्म ऑइल म्हणजे थोडंसं कोमट असं गरम करून घ्यायचं. हे ऑइल खूप कडक करायचं नाही, तर गरम एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आणि ते कोमट करून घ्यायचं. खूप कडक गरम असं करायचं नाही, थोडं कोमट कोमट हलकं कोमट गरम करायचं. पावसाच्या आवाजामुळे मे बी माझा आवाज व्यवस्थित येत नसेल. थोडं चेक करून बघायचं हात लावून. आता हे गरम झालं की ते कोमट झालं की ते बंद करायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये हे ऑइल टाकायचं. आता हे ऑइल कसं टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आणि एक गोळी तयार होईल, व्यवस्थित गोळी तयार होईल असं हे मिक्स करायचं. आता हे जर आपण दोन स्पून घेतलेलं राहिलं तर चार गोळ्या तयार करायच्या, म्हणजे सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक आणि रात्री एक, अशा चार गोळ्या याच्यात तयार करायच्या. तेलाचं मेजरमेंट हे कमी जास्त होऊ शकतं, आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण परत गरम करू शकतो. आता हे घेण्याचं कारण असं की कितीही जुन्यातला जुना खोकरा खोकला राहिला किंवा मग ख कफ खूप जास्त कफ बांधले गेले आहेत छातीमध्ये, तर ते कफ लवकर बाहेर पडतात आणि खोकला पण लवकर बंद होत असतो. एकदा तुम्ही करून बघा. हे बघा, अशी गोळी तयार करायची आणि त्याचे चार भाग करायचे. आता हिचे तीन भाग करायचे आहे मला, कारण की ऑलरेडी सकाळ गेलेली आहे तिची आणि हे शरीराला हानिकारक असं काहीच नाही आहे. आता तीन गोळ्या केल्या मी, याच्यातली एक गोळी आत्तासाठी त्रिशाला देईल आणि यात दोन संध्याकाळी देईल, रात्री एक आणि संध्याकाळी एक. आता हे चाटायला लावायचं त्यांना, असं अशा पद्धतीने हे चाटायला लावायचं.
कसं तोंडावर उडेल. कसं. तर हा जो चिवडा करते ना, हा चिवडा आमच्या सोसायटीमध्ये प्रत्येक वर्षाला नवरात्रामध्ये स्टॉल असतो आणि तो स्टॉल मी लावत असते. तर हा चिवडा कशासाठी करते हे मी तुम्हाला ज्या दिवशी स्टॉल राहील त्या दिवशी माझे कुठले कुठले मेनू ठेवलेले आहेत हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. परंतु हा चिवडा मी आता कॅन्सल केला स्टॉलसाठी आणि मी घरासाठी बनवते. जर स्टॉल राहिला असता तर नक्कीच स्टॉलवर घेऊन गेली असती. आणि दुसरी गोष्ट, पाऊस एवढा प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे, तर त्याच्यामुळे हा चिवडा जर मी मोठ्या पातेल्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये जर काढला तर तो नरम पडेल आणि म्हणून मग मी डब्यामध्येच डायरेक्ट काढायचं ठरवलं आणि डायरेक्ट झाकण लावता येईल लवकर. जर मोठ्या भांड्यामध्ये मोकळ्या भांड्यामध्ये काढलं तर तो नरम पडेल, म्हणून मग डायरेक्ट भा डब्यामध्ये टाकला, त्याच्यामध्येच फरसाण वगैरे सगळं मिक्स केलं की मग तो नरम पडणार नाही, कुरकुरीत राहील छान प्रकारे. आणि ही जी माझी ॲल्युमिनियमची कढाई, ही मी आता स्पेशली काहीतरी मोठी वस्तू तळण्यासाठी किंवा काहीतरी वेगळं करायचं आहे त्यावेळेस या ॲल्युमिनियमच्या कढाया मी आता यूज करते. स्टीलच्या कढायांमध्ये मी सहसा डीप फ्राय वगैरे करत नाही, ज्या माझ्या न्यू कढाया आहेत त्या, त्याच्यामुळे मग याच्यामुळेच मध्येच मी करत असते.
आणि आमच्या सोसायटीमध्ये जो काही स्टॉल लावला असतो ना, त्या स्टॉल लावण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. खूप काही उत्साह असतो, थकायला पण तेवढंच होतं. आणि जर तुम्हाला माझ्या स्टॉल लावलेला आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघा कशाप्रकारे स्टॉल लावला जातो. आता तसं बघायला गेला तर प्रत्येक सोसायटीमध्ये एक पद्धत निघाली गणपतीच्या वेळेस किंवा मग नवरात्रामध्ये, दिवाळीमध्ये स्टॉल लावले जातात. परंतु स्टॉल लावण्याची मजा काहीतरी वेगळी असते आणि थकवा पण तेवढाच येतो, परंतु एक एन्जॉयमेंट असते. आणि दुसरी एक गोष्ट, माझा हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like, share, SUBSCRIBE नक्की करा. आणि आज मला खूप छान असं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. ते पार्सल काय आहे हे तुम्ही व्हिडिओच्या तुम्हाला शेवटी दिसेलच, कारण की आता वेगवेगळ्या सणांना सुरुवात झालेली आहे आणि अजून महत्त्वाचा सण येणार आहे पुढे दिवाळी. त्या सणासाठी तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट अशी ती वस्तू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर गणपतीच्या सणांपासून म्हणजे गणपतीपासूनच आपल्या सणांना सुरुवात झालेली असते जास्त करून. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तर एवढे जास्त सण असतात की काही तोडच नसते त्या सणांना. आणि मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये, जर आपल्या दारापाशी रांगोळी नसेल तर त्या सणांना काही महत्त्व नसतं. छोटीशी का असेना परंतु ती रांगोळी टाकली जायला पाहिजे असं आपल्या स्त्रीचं प्रत्येकाचा एक हट्ट असतो. त्याच्यामुळे आपल्याला सध्या तुम्ही पण बघितलं असेल की दोन हजार पंचवीस हे वर्ष एवढं झपाट्याने फास्ट गेलेलं आहे. तर खूप जास्त प्रत्येकाच्या तोंडून हा एकच विषय निघतो की दिवस पुरत नाही आणि दिवस छोटा मिळत असतो असं म्हणून. तर काम करायला इतके कामं असतात, दिवस संपत जातो परंतु कामं संपत नाहीत. तर त्याच्यापेक्षा जास्त अजून आपली लगबग असते, तर ती सणांच्या दिवशी आपली लगबग असते आणि त्याच्यामुळे आपल्याला रांगोळी टाकायला पण खूप जास्त वेळ लागतो. आणि तसं बघायला गेलं तर स्त्रीलाच स्वयंपाक करावा लागतो, घरातली साफसफाई पण आपल्या लेडीजलाच करावी लागते, बाहेरचं सगळी साफसफाई, रांगोळी, सगळ्या गोष्टी आपल्यालाच कराव्या लागतात. त्याच्यामुळे मग आपलीच जास्त लगबग होते. तर सध्या आपल्याला वेळेनुसार चालावं लागतंय, म्हणून आपल्याला लेडीजला स्मार्ट वर्क करावं लागेल हे आजपासून आपण विचार केला पाहिजे. आपण जर स्मार्ट वर्क करू तरच आपल्याला सणांना स्वतःला पण प्रिपेअर करायला वेळ मिळेल, स्वतःसाठी नवीन काहीतरी तयारी करायला, मुलांना वेळ द्यायला वेळ मिळेल. त्याच्यानंतर दिवाळीमध्ये तर जास्तच लगबग असतं, फराळी बनवणं, देवपूजा चारही दिवस, वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा, पाच दिवसांची दिवाळी असते. तर पाच दिवस आपल्याला कंटिन्युअस तेवढे कामं पण असतात आणि रांगोळी पण बदलून बदलून टाकायला पाहिजे असा आपला अट्टाहास असतो. त्याच्यामुळे मग आपल्याला स्मार्ट वर्क केलं पाहिजे. मग त्या रांगोळ्या साच्याच्या रांगोळ्या असो किंवा मग आता ज्या त्या ओ एच पी शीटच्या रांगोळ्या असतील त्या असो, किंवा मग आता नवीन रांगोळी आलेली आहे जी की उलनची रांगोळी असते, तर त्या पण सुंदर अशा रांगोळ्या आहेत. दोन मल्टीपर्पज आपला पर्पज साध्य होतो. पहिली म्हणजे दुरून दिसेल तर ती डोअरमॅट दिसेल आणि जवळून दिसेल तर ती रांगोळी दिसेल. असे आपले दोन साध्य म्हणजे इंटेन्शन साध्य होऊन जातात. त्याच्यामुळे सुंदर अशा रांगोळ्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या ताईंकडे ह्या रांगोळ्या आहेत, किंमत पण व्यवस्थित आहे, प्राईजही त्या व्यवस्थित प्राईजने देत असतात. तर त्या नगरच्या आहेत आणि जर तुम्हाला त्यांच्याकडनं रांगोळी पाहिजे असेल तर नक्कीच एकदा छोटीशी का असेना परंतु त्यांच्याकडनं छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्ही ऑर्डर करू शकतात. त्यांचा नंबर मी तुम्हाला इथं समोर देईल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल आणि समोर पण तुम्हाला मी त्यांचा स्क्रीनवर नंबर देईल. तुम्हाला जर त्यांच्याकडनं रांगोळ्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याकडे दोन प्रकारच्या रांगोळ्या आहेत. एक म्हणजे ओ एच पी शीटवरच्या ज्या रांगोळ्या असतात त्या पण रेडीमेड रांगोळ्या आहेत आणि उलनच्या पण रांगोळ्या आहेत. तर त्या रांगोळ्या कशा आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर हे पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे आणि आता या पार्सलमध्ये मी पण स्वतःने बघितलं नाही आहे की या पार्सलमध्ये काय आलेलं आहे. ओपन करू आपण एकदा. तर बघा, इतक्या सुंदर रांगोळ्या रिसीव्ह झाल्या आहेत मला. ही मे बी ही एक बॉर्डर रांगोळी आहे, ही बॉर्डरची रांगोळी आहे. ही आपण दरवाजाजवळ ही टाकू शकतो असं पूर्ण दरवाजाला लावून. आणि ही राऊंड शेप रांगोळी आहे, आपण तिथं समई ठेवू शकतो किंवा मग दरवाजाजवळच असं अर्ध म्हणून असं टाकू शकतो आपण. आणि हे जे दुसरं आहे बघा किती सुंदर आहे. हे जे दुसरं आहे हे कमळांच्या फुलांचं आहे. हे छान असे लोटस फ्लावर आलेले आहेत. आणि मेन म्हणजे ज्या कोणी वर्किंग वुमन आहेत किंवा ज्यांना रांगोळी काढताच येत नाही तर अशांसाठी ह्या रांगोळ्या खूप जास्त इझी पडत असतात. आता मीच तर घरामध्ये ठेवल्या आहेत तरीसुद्धा एवढ्या छान दिसत आहेत त्यांचं लुक. आणि खालच्या ज्या शीटच्या रांगोळ्या असतात ह्या रांगोळ्यासुद्धा त्यांच्याकडे कस्टमाइज करून मिळतात किंवा जो काही सण असतो त्या सणावाराप्रमाणे त्यांच्याकडे या रांगोळ्या मिळत असतात. आणि तसं बघायला गेलं तर हे जास्वंदाचं फूल किंवा शुभ लाभ किंवा हा जो काही कळस असतो हा कळस किंवा हे लक्ष्मीचे पावलं आहेत हे आपल्याला फक्त एकाच सणाला कामात येत नाहीत, तर भरपूर ठिकाणी आपल्याला ह्या ह्या गोष्टी कामात येतात. जी की घरामध्ये आपण रांगोळी टाकतो आणि रांगोळी टाकत असताना ती रांगोळी रांगोळी पायाला कचकच लागते, हे घेतलं आणि रेडी टू रांगोळी असं म्हटलं जातं. तर त्यांच्या रांग रंगोलीचं नाव स्वामिनी म्हणून रंगोली आहे, तर तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकतात आणि छान सुंदर अशा रांगोळ्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ.